तुम्ही सुद्धा रोज रोज कॉलेजला जाताना, ऑफिसला जाताना, कामाच्या ठिकाणी जाताना किंवा कोणत्याही महत्त्वाच्या ठिकाणी जाताना सिम्पल पॉनी, फक्त एक क्लिप लावून केलेले असे केस किंवा असे बांधलेले वरती केस, या अशा बेसिक आणि सिम्पल हेअरस्टाईल करून तुम्ही कंटाळलात का? तर थांबा, मी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे तीन अशा हेअरस्टाईल ज्या अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये होणार आहेत. पण त्याआधी नमस्कार, मी Uma Avinash तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. चॅनलमध्ये नवीन असाल तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की इथे तुम्हाला मिळणार आहे skin care, hair care, makeup, beauty tips, fashion tips आणि बरंच काही. त्यामुळे नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर चला, अजिबात टाइम वेस्ट न करता सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. जर तुमचे केस छान सॉफ्ट सिल्क आणि असे छान मॅनेजेबल दिसत असतील तर तुम्हाला या स्टेपची गरज नाही आहे. पण तुमचे केस माझ्यासारखे असतील जे पसारा होतात तर काय करायचं, आता तुम्ही बघू शकताय की ते खूप असे फुललेले दिसत आहेत, तर त्यांना मॅनेज करण्यासाठी ही एक क्रीम आहे, लॉरियल पॅरिसची आहे आणि ही लिव्ह इन क्रीम आहे. ॲक्च्युली ती नाईट क्रीम आहे, पण मला ती हेअरस्टाईलच्या आधी लावायला आवडते. तर मी एका साईडला लावून दाखवते म्हणजे तुम्हाला ते कळेल. आणि हे हेअरस्टाईलच्याच आधी लावायला पाहिजे असं काही नाही आहे. तुम्हाला तुम्ही आपले केस धुवून झाल्यानंतर जेव्हा केस वारसुके झालेले असतात तेव्हासुद्धा लावलं तरी हे छान केसांना ट्रीट करतं. लेंथला लावायचं आहे आपल्याला आणि स्काल्पला लावायचं नाही. माझा मिरर इकडे आहे त्यामुळे माझी नजर तिकडे असेल. सो हे बघा, आता तुम्ही बघू शकताय माझे दोन्ही साईडचे केस पहा आणि हे किती मॅनेजेबल दिसत आहेत आणि हे कसे पसारा झाले आहेत बघा. त्यामुळे ही क्रीम जर का तुमचंसुद्धा माझ्यासारखी हालत होत असेल केसांची तर ही क्रीम मस्ट बाय आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. सगळ्यात पहिली जी आपली हेअरस्टाईल ती अगदी simple hairstyle आहे. त्यासाठी तुम्हाला छान असा मधून भांग करायचा आहे. जर का तुमचा मधला भांग नसेल तर तुम्ही साईड तुमचा तुमचा ठेवू शकता. त्याच्यानंतर आपल्याला इथून तीन बोटं आणि इथले केस आपल्याला उचलायचे आहेत आणि त्याचं असं ट्विस्ट ट्विस्ट करून छान पीळ घालून घ्यायचा आहे मधल्याच केसांचा. आणि त्यानंतर आता इथले मला केस पुढे हवेत असे, सो मी ह्यांना न घेता बाकीचे जितके केस आहेत त्यांना मी त्या रोलमध्ये घेऊन ट्विस्ट करणार. आणि आपल्याला माझं डिरेक्शन बघा मागच्या साईडला आहे, मी ते इथे नाही घेते, मागे. ओके. आणि आता आपल्याला हे जे उरलेले केस आहेत ना त्यांना आपल्याला असं असं ट्विस्ट करत मागे जायचं आहे.
आता पिन करायच्या आधी झालंय हां, ही आपली स्टेप झालेली आहे रोल करून. आता हे केस आपल्याला बाहेर घ्यायचे आहेत आणि या केसांना इथे क्लिप करायचं. याला मी इथे क्लिप लावते आणि हे जे केस आहेत त्याला आपल्याला त्या क्लिपच्या वर घ्यायचं आहे. सेम आपल्याला या साईडला करायचं आहे. मधून केस घेऊन त्यांचा आपल्याला ट्विस्ट करून घ्यायचं आहे आणि एक एक बट घेऊन केस मागे ट्विस्ट करायचे आणि एक साईडचे कोणतेही तुम्ही केस असे रोल करून पुढे घेऊ शकता. मग छान अशी आपली नाजूक आणि दोन मिनिटाच्या आत ही हेअरस्टाईल झालेली आहे. ही अशी छान हेअरस्टाईल दिसते. मागून प्लेन हेअर आहेत, फक्त फ्रंट ही हेअरस्टाईल झालेली आहे. हिला तुम्ही छान नंतर पॉनीसुद्धा बांधू शकता जर गरम झाला असेल तर, किंवा केस वरसुद्धा क्लिप करू शकता. तुम्ही आंबाडासुद्धा बांधून गजरासुद्धा लावू शकता. माझे बऱ्याचदा ही हेअरस्टाईल असते. सो आता आपल्या दुसऱ्या हेअरस्टाईलला आपल्याला इथून थोडेसे केस काढून घ्यायचे. जर तुमचे फ्लिक्स असतील तर उत्तमच, नसतील काढायचे तर काही हरकत नाही आहे. आणि आता आपल्याला इथले बऱ्यापैकी केस घ्यायचे आहेत, म्हणजे कानाच्या वरती, कानापासून घ्यायचे नाही आहेत, जस्ट वरती इकडचे घ्यायचे आहेत. आणि यांना असं या केसांना वर धरून याची आपल्याला वेणी बांधून घ्यायची आहे. पण आता ही वेणीसुद्धा आपल्याला मागच्या डिरेक्शनला करायची आहे आणि थोडी घट्ट वेणी ठेवा, नाहीतर ती लूज होणार. तुमचे केस शॉर्ट टू मीडियम लेंथचे असतील तर ही हेअरस्टाईल तुम्हाला खूप छान दिसणार आहे. लॉंग हेअरला सुद्धा ही होईल, पण थोडेसे हात दुखतील तुमचे. सो ही वेणी तुम्हाला जितकी पॉसिबल आहे तितकी तुम्हाला घालून घ्यायची आहे. ओके, आणि आता ही आहे इथे हे सगळे केस मॅनेज करायचे आणि मागच्या बाजूला आपल्या इथे ही आपल्याला वेणी फिक्स करायची आहे. ठीक आहे, सो मी इथे एक क्लिप लावून घेते. सेम सेम स्टेप आपल्याला या साईडला सुद्धा करायची आहे. ही हेअरस्टाईल सुद्धा माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये असते, कारण ह्या ना माझ्या गो टू हेअरस्टाईल्स आहेत आणि त्या पटकन होतात. बाकीच्यांना ना रबर लावा, दोन चार क्लिप घ्या, ते शोधेपर्यंतच मी दमते. मग मला ह्या फार इझी वाटतात ना, त्या मी हेअरस्टाईल करते. एक आपल्याला क्लिप लावायचं आहे. आता तुम्ही इथेच थांबू शकता, पण या हेअरस्टाईलला तुम्हाला अजून छान करायचे असेल, तुम्ही आता बघू शकता की ती अशी क्यूटशी अशी ही हेअरस्टाईल दिसतीये. सो आता ह्याला आपल्याला अजून छान करायचं असेल तर आपण काय करू शकतो, अशा टाईपचे बो क्लिप मार्केटमध्ये येतात ज्याला असा एलिगेटर क्लिप असतो, पण याच्यावर विश्वास नका ठेवू. तुम्हाला आधी क्लिप लावायचा आहे आणि हा फक्त शोसाठी लावायचा आहे, कारण हा काही केस बांधून ठेवत नाही. आता हे जे आपण इथे क्लिप लावलेत त्या क्लिप्सवर आपल्याला हा क्लिप बो लावायचा आहे आणि तुम्ही बघू शकता की या एका बोने ही हेअरस्टाईल किती सुंदर केली आहे. सो आता आपण बघणार आहोत तिसरी हेअरस्टाईल. समोरनं असे हात घ्यायचे आणि माझा अंगठा इथे आहे, चार बोट इथे आहेत आणि त्याच्यातून जितके केस आले ह्या चार बोटांच्यातनं त्यांना फक्त मागे घ्यायचं आणि त्यांना ट्विस्ट करायचं, एक पिन लावून द्यायचे. हा तात्पुरता पिन आहे, ह्याला आपल्याला काढायचा आहे नंतर. सेम मी असे हात घेतले, अंगठ्यानी इकडचे हात जित इकडचे केस आपल्याला जितके हवेत तितके आपल्याला घ्यायचे आहेत आणि ट्विस्ट केलं आणि याला सुद्धा आपल्याला करायचे पिन. आता आपण ह्याला अजून एलिगंट आणि सुंदर करण्यासाठी आपण वापरणार आहोत हा क्लिप. हा सध्या क्लिप खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, तुम्हाला कुठेही हा मिळून जाईल. मी हा जिथून घेतलाय त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. छान असा मजबूत क्लिप आहे आणि हा इतकी शोभा आणतो हेअरस्टाईलला, मी दाखवते कसं. आता हे जे मागच्या बाजूला दोन आपण क्लिप्स लावलेले आहेत ते काढून घ्यायचे, पण तो पीळ सुटणार नाही याची काळजी घ्या. आणि ह्या दोघांना व्यवस्थित हातात घेऊन आपल्याला एक रबर लावून घ्यायचंय. आणि आता हा जो पॉनी झालेला आहे त्याला आपण हा आपला क्लिप अशा प्रकारे लावणार आहोत, म्हणजे तो फुलाचा शेप त्या केसांवर दिसेल. नाहीतर आपण त्याला असं लावलं ना तर मग हे दिसतं समोर, मग असं लावलं तर मग छान असं फुलच दिसतं ते केसामध्ये आणि केस खूप सुंदर दिसतात. जर का तुम्ही रोज वेगवेगळ्या हेअरस्टाईल करताय तर तुमच्या नॅचरल हेअरवर करा. रोज हेअर स्टायलिंग हीट केसांवर आणू नका किंवा सारखं ब्लो ड्राय, सारखं स्ट्रेटनर, सारखी कर्लिंग करू नका, कारण की केसांची खूप वाट लागते या सगळ्यामुळे. सो या तीन छान सोप्या हेअरस्टाईल तुम्हाला कशा वाटल्या ज्या अगदी एका मिनिटात होत होत्या हे मला नक्की सांगा. आणि ह्या क्रीमचं, लिव्ह इन क्रीमचं आणि त्या क्लिपचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, त्यामुळे नक्की चेकआउट करा ते. आणि यापुढे तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहायला आवडेल हेही मला नक्की सांगा. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या, खुश रहा. Bye bye.